वाडेगाव येथे बारा वर्षीय मुलाची राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या. बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथे दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वर्षीय शालेय विद्यार्थ्याने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार वाडेगाव येथील पेटकरवाडीतील बारा वर्षीय पवन शिवहरी खंडारे वर्ग सहावीचा विद्यार्थ्याने आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचे मयत मुलाची आई शेतातून घरी आली असता निदर्शनास आलं. सदर मुलाच्या वडिलांचा वेल्डिंगचा व्यवसाय असल्याने वडील दुकानात गेले होते, तर मुलाची आई शेतातील कामावरून घरी आल्यावर सदर प्रकार निदर्शनास आला. घटनेची माहिती बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये दिली असता स्थानिक पोलीस चौकीचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज कांबळे व त्यांचे सहकारी प्रशांत डोईफोडे, अक्षय देशमुख, अविनाश आडे व अंकुश मोरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. झालेल्या घटनेबाबत शंका कुशंका व्यक्त होत असल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज कांबळे यांनी श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञ पथक यांना पाचारण करून सर्व बाजूनी तपास केला. घटनेची तक्रार मयत मुलाचे वडील शिवहरी खंडारे यांनी बाळापूर पोलीस स्टेशन येथे दिली असून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.